मिरजेत सलग दुसऱ्या दिवशी आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका. प्रभाग क्रमांक 4 मधील 3 कोटी 30 लाखांच्या कामांचा भाऊंच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरात विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक 4 मध्ये अण्णाभाऊ साठे योजना, नगरोत्थान योजना आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 3 कोटी 50 लाख रुपयांच्या 21 विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. सलग दुसऱ्या दिवशी आमदार खाडे यांनी हा धडाका सुरू ठेवलेला असून सोमवारी प्रभाग क्रमांक 4 मध्ये तब्बल 3 कोटी 30 लाख रुपयांचे 21 विकास कामांचे उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले आणि याच प्रभागातील अन्य 14 कामांसाठी 2 कोटी 50 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला. लवकरच या कामांची मंजुरी येणार असून ती कामे तातडीनं सुरू होणार आहेत. प्रभागातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचं आश्वासन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी आश्वासनाची पूर्तता केलेली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. सोमवारी प्रभाग क्रमांक 4 मध्ये संपन्न झालेल्या विकास कामांच्या शुभारंभामध्ये Kanade plot, Gajraj colony, Siddhing Ganesh park, Yashwant park, Purvadatta colony, Khotnagar, Padmavati park, Ambai colony, Indiranagar वसाहत, ब्राह्मणपुरी, RM high school Bol, कन्याशाळा Bol, Gajanan colony, Takali road, Satyasai park, Sawant plot, Pawanchakki पश्चिम, दत्त कॉलनी या भागातील अंतर्गत रस्ते डांबरीकरण, काँक्रिटीकरण, रस्ते सुधारणा या कामांसह रेणुकादेवी मंदिर, सभामंडप बांधकाम करणे, सिद्धिंग गणेश पार्क इत्यादी विकास कामे मार्गी लागले. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, भाजप पूर्व मंडळ अध्यक्ष चैतन्य भोकरे, भाजप नेते सुरेशबापू आवटी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, दिगंबर जाधव, निरंजन आवटी, संदीप आवटी, भाजप जिल्हा चिटणीस बाबासाहेब आळतेकर, सचिन जाधव, सौ संगीता खोत, विवेक बंडू शेट्टे, संदीप सरगर, अजिंक्य हंबर, अमित कांबळे, महादेव नलावडे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे जंगी स्वागत करून विकास कामावर समाधान व्यक्त केले आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.